मराठा, धनगर आणि मातंग समाजाच्या मागण्यांसाठी बैठक होणार आहे. Shambhuraje Desai दुपारी 4 वाजता ही बैठक बोलावलेली आहे. तिन्ही समाजाच्या प्रश्नांवरती बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, मराठा, धनगर आणि मातंग समाजाच्या मागण्यांसाठी बैठक होते. कोण कोण या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि साधारणपणे कोणते महत्त्वाचे मुद्दे असतील याच्याविषयी स्पष्टता घेणं अपेक्षित? पंकज.
आणखी Shambhuraje Desai यांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयांवरची बैठक बोलवलेली आहे. साधारणतः दुपारी 4 ते 5:30च्या दरम्यान या तिन्ही विषयासंदर्भात ही बैठक जी आहे ती होणार आहे. याच्यामध्ये मराठा असेल, धनगर आणि मातंग समाजाच्या वेगवेगळ्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याच्या संदर्भात ही माहिती असणार आहे. सकल मराठा समाजाकडून हैदराबाद गॅझेट संदर्भात ज्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्याची माहिती Shambhuraje Desai घेतील. तसेच मराठा आंदोलनामध्ये ज्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याची नक्कल, गुन्ह्याचं स्वरूप तपासून ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात देखील या बैठकीत चर्चा होईल. तसंच सकल मातंग समाजाकडून अनुसूचित जाती वर्गीकरणाची मागणी करण्यात आली होती, त्याबाबत माहिती घेऊन त्या बाबतीतली स्वतंत्र बैठक लावावी अशी मागणी करण्यात आली होती.
बरोबर आहे. तिन्ही घटकांचे विविध मुद्दे आहेत आणि त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवरती कसं भाष्य या बैठकीमधनं होतं, बैठकीनंतर होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.